बोलणार आहोत, ज्याने पैशांबद्दलच्या या आपल्या सामान्य समजायलाच एक मोठं आव्हान दिलंय. चला तर मग रॉबर्ट कियोसाकी यांच्या रिच डॅड पुअर डॅडमधले काही महत्त्वाचे धडे जाणून घेऊया, जे पैशाकडे बघण्याची आपली दृष्टीच कायमची बदलून टाकू शकतात. किती विचार करायला लावणारं वाक्य आहे हे, नाही का? कियोसाकी थेट आपल्या पारंपरिक शिक्षण पद्धतीवरच बोट ठेवतात. ते म्हणतात की शाळा आपल्याला नोकरी कशी करायची हे उत्तम शिकवते, पण पैसा आपल्यासाठी कसं काम करेल हे मात्र शिकवत नाही. आणि खरं तर नेमकं इथेच सगळा फरक पडतो. या पुस्तकाचा पायाच मुळी लेखकाच्या स्वतःच्या आयुष्यावर आधारित आहे, जिथे त्यांना दोन पूर्णपणे वेगळ्या विचारांचे आर्थिक गुरु मिळाले. एकीकडे होते त्यांचे स्वतःचे वडील, खूप शिकलेले पण आयुष्यभर पैशासाठी झगडणारे, ज्यांना ते पुअर डॅड म्हणतात, आणि दुसरीकडे होते त्यांच्या मित्राचे वडील, कमी शिकलेले पण एक यशस्वी उद्योजक, ज्यांना ते रिच डॅड म्हणतात. या दोन टोकांच्या विचारांमधूनच त्यांना आर्थिक शहाणपण मिळालं. आता बघा, दोन्ही वडिलांच्या सल्ल्यातला हा छोटासा फरक त्यांची मानसिकता किती वेगळी होती हे दाखवून देतो. पुअर डॅड म्हणायचे, चांगली नोकरी शोध, तर रिच डॅड म्हणायचे, चांगली कंपनीच विकत घे. म्हणजे एक जण नोकर बनण्याचा सल्ला देत होते, तर दुसरे मालक बनण्याचा. हा फक्त शब्दांचा खेळ नव्हता, तर आर्थिक स्वातंत्र्याकडे जाणाऱ्या दोन वेगवेगळ्या वाटा होत्या. त्यांच्या विचारांमधला फरक तर आणखीच स्पष्ट होतो. एकीकडे पुअर डॅड मला हे परवडणार नाही असं म्हणून विषयच संपवून टाकायचे, तर दुसरीकडे रिच डॅड मी हे कसं परवडू शकेन हा प्रश्न विचारून आपल्या डोक्याला चालना द्यायचे. एकासाठी पैसा हे सर्व वाईट गोष्टींचं मूळ होतं, तर दुसऱ्यासाठी पैशाचा अभाव हेच सगळ्या समस्यांचं मूळ होतं. आणि याच विचारसरणीने त्यांच्या आर्थिक भविष्याची दिशा ठरवली. रिच डॅडचा आणखी एक विचार तर खूपच खोल आहे. ते म्हणतात की गरिबी ही बँकेतल्या पैशांपेक्षा जास्त आपल्या मानसिकतेची अवस्था आहे. कंगाल असणं हे तात्पुरतं असू शकतं, पण गरीब असणं हे कायमचं असतं. म्हणजे कंगाल माणूस उद्या श्रीमंत होऊ शकतो, पण गरीब मानसिकतेचा माणूस संधी समोर असूनही गरीबच राहतो.
तर मग श्रीमंत लोक असं काय वेगळं करतात? याच प्रश्नाचं उत्तर आपल्याला रिच डॅडच्या पहिल्या धड्यात मिळतं. तो आपल्याला रॅट रेस नावाच्या एका आर्थिक सापळ्याबद्दल सांगतो, ज्यामध्ये बहुतेक मध्यमवर्गीय लोक नकळतपणे अडकलेले असतात.
कियोसाकी म्हणतात की दोन मुख्य भावना आपल्याला या चक्रात अडकवून ठेवतात. एक म्हणजे भीती आणि दुसरी म्हणजे लोभ. बिलं भरण्याची आणि नोकरी जाण्याची भीती आपल्याला रोज कामावर जायला भाग पाडते आणि पगार झाल्यावर नवीन वस्तू विकत घेण्याचा लोभ किंवा इच्छा आपल्याला खर्च करायला लावते.
हे चक्र कसं चालतं माहितीये? भीतीमुळे आपण कामावर जातो, पगार मिळतो. पगार मिळताच लोभामुळे आपण तो खर्च करतो. खर्च वाढल्यामुळे पुन्हा पैशाची गरज निर्माण होते आणि भीती परत येते. मग पुन्हा कामावर. हेच ते कधीही न संपणारं चक्र, ज्याला कियोसाकी रॅट रेस म्हणतात. आणि गंमत म्हणजे पगार वाढला की ही समस्या सुटत नाही. उलट ती आणखीनच वाढते. लोक आपली जीवनशैली सुधारतात, मोठं घर, मोठी गाडी घेतात आणि त्यांचे खर्चही वाढतात. त्यामुळे ते जास्त पगाराच्या रॅट रेसमध्ये अडकतात. म्हणजे समस्या पैशांची नाही, तर आर्थिक शिक्षणाच्या अभावाची आहे. चला, आता या पुस्तकातल्या सगळ्यात सगळ्यात महत्त्वाच्या नियमाकडे येऊया. हा एक नियम जर समजला तर आर्थिक स्वातंत्र्याचा मार्ग अगदी स्पष्ट होऊ शकतो. तो नियम म्हणजे मालमत्ता म्हणजे ॲसेट्स आणि जबाबदारी म्हणजे लायबिलिटीज यांच्यातला खरा फरक ओळखणं.
हाच तो साधा सोपा नियम आहे जो श्रीमंत आणि इतरांमध्ये मोठा फरक निर्माण करतो. श्रीमंत लोक मालमत्ता खरेदी करण्यावर लक्ष देतात, तर गरीब आणि मध्यमवर्गीय लोक जबाबदाऱ्या खरेदी करतात आणि त्यांनाच चुकून मालमत्ता समजतात.
मालमत्तेची व्याख्या तर अगदीच सोपी आहे. कोणतीही गोष्ट जी तुमच्या खिशात नियमितपणे पैसे आणते, ती तुमची मालमत्ता. उदाहरणार्थ भाड्याने दिलेलं घर, स्टॉक्समधून मिळणारे डिव्हिडंड किंवा व्यवसायातून येणारा नफा. आणि याच्या अगदी उलट जबाबदारी म्हणजे कोणतीही गोष्ट जी तुमच्या खिशातून नियमितपणे पैसे बाहेर काढते. जसं की घराचे हप्ते, गाडीचं लोन, क्रेडिट कार्डची बिलं, या सगळ्या गोष्टी जबाबदाऱ्या आहेत. एखादा गरीब व्यक्तीच्या बाबतीत पैशाचा प्रवाह कसा असतो बघा. उत्पन्न येतं आणि थेट खर्चात निघून जातं. मालमत्ता खरेदी करायला काही शिल्लक राहत नाही आणि त्यामुळे आयुष्यभर पैशासाठी काम करण्याचं चक्र तसंच सुरू राहतं. आता मध्यमवर्गीय लोकांची गोष्ट थोडी वेगळी आहे. ते पैसे कमवतात आणि त्यातून घर, गाडी यांसारख्या जबाबदाऱ्या खरेदी करतात. पण इथेच खरी गडबड होते. ते या जबाबदाऱ्यांनाच आपली मालमत्ता समजतात. परिणामी त्यांचे खर्च वाढत जातात आणि ते कर्जाच्या सापळ्यात आणखी खोलवर अडकतात. आणि इथेच श्रीमंत लोकांचं खरं रहस्य दडलेलं आहे. ते आपले पैसे मालमत्ता खरेदी करण्यासाठी वापरतात. या मालमत्ता त्यांच्यासाठी उत्पन्न निर्माण करतात आणि त्या उत्पन्नातून ते आणखी मालमत्ता खरेदी करतात. त्यामुळे त्यांची मालमत्ता वाढत जाते आणि त्यांचं उत्पन्नही ते पण वाढत राहतं. या सगळ्या व्याख्येनुसार एक असा प्रश्न समोर येतो जो आपल्या डोक्याला अक्षरशः झिणझिण्या आणेल. आपण तर आयुष्यभर ऐकत आलो आहोत की घर ही आपली सगळ्यात मोठी गुंतवणूक किंवा मालमत्ता आहे. पण हे खरं आहे का?
रिच डॅडच्या मते आपण ज्या घरात राहतो ना, ते घर आपली मालमत्ता नाही, उलट ती एक जबाबदारी आहे. का? कारण ते आपल्या खिशात पैसे टाकत नाही, उलट दर महिन्याला घराचा हप्ता, टॅक्स, मेंटेनन्सच्या रूपाने पैसे बाहेर काढते. हो, पण तेच घर जर भाड्याने दिलं आणि त्यातून मिळणारं भाडे हप्त्यापेक्षा जास्त असेल, तर मात्र ते मालमत्ता बनतं. मालमत्ता आणि जबाबदारीतला फरक एकदा का कळला की पुढचा धडा अगदी सरळ आहे. स्वतःच्या व्यवसायाकडे लक्ष द्या. आता याचा अर्थ नोकरी सोडा असा अजिबात नाही. याचा अर्थ आहे की पगारावर अवलंबून न राहता स्वतःचा मालमत्तेचा कॉलम तयार करण्यावर लक्ष केंद्रित करा.
यासाठी मॅकडॉनल्ड्सचं उदाहरण एकदम परफेक्ट आहे. लोकांना वाटतं की ते हॅम्बर्गरच्या व्यवसायात होते, पण त्यांचे संस्थापक रे क्रॉक म्हणायचे की त्यांचा खरा व्यवसाय रिअल इस्टेटचा होता. हॅम्बर्गर विकून ते फक्त दुकानाच्या जागेचे भाडे वसूल करत होते. खरी संपत्ती त्या जमिनीतून तयार होत होती. हाच तो नोकरी आणि व्यवसायातील फरक आहे.
सोप्या भाषेत सांगायचं तर तुमची नोकरी म्हणजे तुमचा पगार, पण तुमचा धंदा म्हणजे तुमची मालमत्ता. नोकरी आपली बिलं भरते, पण धंदा आपल्याला श्रीमंत बनवतो. रिच डॅडचा सल्ला स्पष्ट आहे, आपली नोकरी सांभाळा, पण त्याचसोबत आपली मालमत्ता वाढवण्यावर म्हणजे स्वतःच्या व्यवसायावर लक्ष केंद्रित करा. तर या सगळ्या धड्यांमधनं एक गोष्ट अगदी स्पष्ट होते, श्रीमंती ही पगाराच्या आकड्यांवर नाही, तर आपल्या मानसिकतेवर अवलंबून आहे. रॅट रेसमधनं बाहेर पडण्यासाठी आणि खरं आर्थिक स्वातंत्र्य मिळवण्यासाठी पैशाकडे बघण्याचा एक नवीन दृष्टिकोन स्वीकारणं खूप गरजेचं आहे.
आणि आर्थिक स्वातंत्र्याची व्याख्या, ती तर किती सोपी आणि सुंदर आहे बघा. जेव्हा तुमच्या मालमत्तेतून येणारं उत्पन्न तुमच्या महिन्याच्या खर्चांपेक्षा जास्त होते, तेव्हा आपण खऱ्या अर्थाने आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होतो. त्यानंतर आपल्याला पैशासाठी काम करण्याची गरज राहत नाही, कारण आपला पैसा आपल्यासाठी काम करत असतो.
आणि म्हणूनच शेवटी हा एक प्रश्न प्रत्येकाने स्वतःला विचारलाच पाहिजे. आपला खरा व्यवसाय कोणता आहे? आपण फक्त पगारासाठी काम करत आहोत की स्वतःची मालमत्ता तयार करत आहोत? या एका प्रश्नाच्या उत्तरातच आपल्या आर्थिक स्वातंत्र्याची गुरुकिल्ली दडलेली आहे. यावर विचार नक्की करा. आणि हो, हा भाग कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा भाग कोणत्या विषयावर हवा आहे हेही नक्की कळवा. धन्यवाद.